SR studio व महाराष्ट्र कलाकार मंच निर्मित ती जगणं विस्तवाचं या चित्रपटाच्या चित्रीकरणास सुरुवात झाली आहे. दिग्दर्शक आसिफ तांबोळी, लेखिका शीतल गाजरे, निर्माते शुभांगी गाजरे, संपत पवार, योगेश घोलप, तर production art Akash Thombare, Bharat Gaikwad, makeup Jagruti Sutar, cameraman Maruti Poddar, still photo Rahul Pawar, clap Sarthak Bidkar, सहदिग्दर्शक रशीद आतार, शुभांगी गाजरे यांच्या मार्गदर्शनाखाली ती जगणं विस्तवाचा हा स्त्रीप्रधान वेगळ्या कथेचा चित्रपट ठरणार असून या चित्रपट चित्रीकरण प्रसंगी कलाकारांशी साधलेला संवाद. श्री क्षेत्र आरण येथील गोपाळ गाजरे यांच्या निवासस्थानासमोर आपण सध्या उपस्थित आहोत. काल परवापासूनच या ठिकाणी एका चित्रपटाचं shooting सुरू आहे आणि मोडनिंबच्या गीतांजली कला केंद्रामध्ये नुकतंच याचा शुभारंभ देखील करण्यात आला होता. त्यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. खरं तर ग्रामीण भागातील सगळेच आपले कलाकार जे आहेत ते ग्रामीण भागातले आहेत आणि मराठी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा आता नव्यानं सांगायची गरज नाही, स्त्रीप्रधान चित्रपट मोठ्या प्रमाणात येत आहेत. असाच एक स्त्रीप्रधान चित्रपटसुद्धा आता त्याचं shooting जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. खरं तर गेल्या काही महिन्यापूर्वीच अहम चित्रपट आला होता आणि त्या चित्रपटाच्या यशानंतर आता एक नवीन चित्रपट जे दिग्दर्शक घेऊन आलेले आहेत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. दिग्दर्शकाची जी ओळख आहे ती नव्यानं करून द्यायची गरज नाही, परंतु राष्ट्रीय दादासाहेब फाळके पुरस्कार 2023 त्यांना मिळालेला आहे आणि त्याचबरोबर नेल्सन मंडेला हा सुद्धा चित्रपटसृष्टीतील योगदानाबद्दल त्यांना पुरस्कार मिळाला आहे. असे राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त आणि अनेक वेबसिरीज, मालिका त्यांच्या दिग्दर्शनाखाली प्रेक्षकांच्या भेटीला आलेल्या आहेत. नव्यानं सांगण्याची गरज नाही आणि अहमचं यश आपल्याला माहिती आहे. चित्रपट बॉक्स ऑफिसवरती हा चांगल्या पद्धतीनं चालला होता. आसिफ तांबोळी दिग्दर्शित आता ती वास्तवाचं जगणं हा स्त्रीप्रधान चित्रपटाचं या ठिकाणी shooting सुरू आहे. काय त्यांच्या भावना आहेत आणि चित्रपटाचं कथानक काय असणार आहे आणि नेमकी स्त्री ते कशा पद्धतीनं चित्रपटाच्या मध्ये दाखवणार आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. स्वागत आहे सर, काय सांगाल?
नमस्कार. आता तुम्ही बोलले ती जगणं विस्तवाचं, तर या चित्रपटाबद्दल जर सांगायचं म्हटलं तर मी अनेकदा बऱ्याचशा लोकांनाही सांगतो की आपण समाजात स्त्री फक्त दोन प्रकारची पाहिली आहे, एक चांगली आणि दुसरी आहे ती वाईट. आता चांगली आणि वाईट ह्याच्यामधले जे काही प्रकार आहेत हे बऱ्याचशा लोकांना माहिती नाही. जसं मी पाठीमागेही अहम चित्रपट केला, त्याच्या अगोदर मुक्ता चित्रपट केला, त्याच्याही अगोदर जोगत्या केला. आणि मला थोडंसं एक युनिक स्टोरीवरती काम करायला आवडतं.
की माझे जे विषय आहेत ते थोडेसे हटके आहेत की आज जर बघितलं तर प्रत्येक गोष्टीत फक्त लव ट्रँगल किंवा फाईट ट्रँगल, तर असं नसून हा असा एक चित्रपट केला आहे की हा फॅमिली व्हर्जन आहे की पूर्ण इन्क्लूड. म्हणजे माझ्या चित्रपटाला 60 कलाकार आहेत, तर 60 कलाकार घेऊन मी स्त्री काय आहे, स्त्रीची विभिन्न रूपं किती आहेत आणि ती समाजासमोर काय आहे, की प्रत्येक वेळेस सांगितलं जातं की स्त्री आहे म्हणून घर आहे, तर असं नसून पुरुष आहे म्हणून पण घर आहे. हे जर एक छोटासा प्रयत्न मी माझ्या या चित्रपटातून केलेला आहे. ते आता काही दिवसात प्रेक्षकांसमोर येईल आणि नक्कीच समजेल सगळ्यांना.
खरं तर ग्रामीण भागातले हे आपले सगळे कलाकार आहेत आणि लोकेशनसुद्धा आनंदाची बाब, मोडनिंब, आरण, तुळशी, पडसाळी या ठिकाणी आहे आणि आता आपण गोपाळ गाजरे यांच्या निवासस्थानी आहोत, तिथं shooting सुरूच आहे. महिला कलाकार जे आहेत ते मुख्य भूमिकेतले, त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. त्यांना काय वाटतं या कथानकाबद्दल आणि रोल कशा पद्धतीनं त्यांचा आहे चित्रपटामध्ये ते आपण जाणून घेणार आहोत. नाव?
नमस्कार, मी राधिका पिसाळ, अभिनेत्री आहे. आज आसिफभाई तांबोळी यांच्या डिरेक्शनखाली आणि सर पोद्दार सरांच्या कॅमेऱ्याच्या अँगलमध्ये मी स्वतःला पाहते आहे. खूप छान वाटतं यांच्यावर काम करताना. कालपासून आम्ही हे शूट सुरू केलेलं आहे आणि स्त्री ही काय असते आणि तिची काय रूपं आहेत हे मी स्वतः अनुभवते आहे. कारण मी जी नाही आहे ती मी आज या फिल्ममध्ये काम करते आहे, त्या स्त्रीची भूमिका करते आहे, निगेटिव्ह रोलमध्ये आहे मी. तर खूप छान वाटतं आहे आणि शूटही खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे आमचं. सो तुमच्या सगळ्यांकडून आम्हाला शुभेच्छांची अपेक्षा आहे. बस, धन्यवाद.
आता दिग्दर्शकांनी सांगितल्याप्रमाणे स्त्रीची विविध रूपं आपल्याला त्या चित्रपटातून पाहायला मिळणार आहेत. हिंदी चित्रपटसृष्टीत आता सुद्धा बरेचसे चित्रपट आलेले आहेत, मराठी चित्रपटसृष्टीतसुद्धा स्त्रीप्रधान चित्रपट आलेले आहेत. पण तुम्ही आवर्जून सांगितलं की त्या आत्ता ज्या ह्या ती जगणं विस्तवाचं यामध्ये तुम्ही निगेटिव्ह महिलाची भूमिका करताय. निश्चितपणानं हे एक वेगळा अँगल या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये येतोय, तो पाहणं अतिशय उत्साही किंवा आनंददायी ठरेल यात शंका नाही. आपण सांगा, काय सांगाल आता तुमची भूमिका काय आहे आणि कशा पद्धतीनं?
नमस्कार, मी किरण बीडकर पुण्यावरून आलेली आहे. मी प्रोफेशनली शैक्षणिक व्यवसायातून आलेली आहे. प्रथमतःच हा चित्रपट करते आहे आणि आसिफ अब्दुल तांबोळी सरांनी मला जी मी नाही आहे, जी मी कधी बोलले नाही, वागले नाही आणि मी एकदम चांगल्या संस्कारी आणि गरीब बापाची लेक या पिक्चरामध्ये आहे. खूप जास्त बोलणार नाही, आल्यावर आपण पाहालच. पण जी मी भूमिका करते ते माझ्यासाठी चॅलेंजिंग आहे. पण जे पिक्चरचं जे नाव आहे स्त्री जगणं विस्तवाचं, मला ही स्टोरी आणि हे कॅरेक्टर करायला फार आवडेल. कारण जी स्त्री सरांना दाखवायची आहे की स्त्री कशी असते, ती काय सहन करते, जे त्यांना या पिक्चरातून दाखवायचं आहे. मला वाटतं सगळ्या महाराष्ट्राला ते आवडेल. आणि माझ्या सासूबाई माझा फार छळ करतात, त्यांचं निगेटिव्ह कॅरेक्टर आहे, माझं पॉझिटिव्ह आहे. खूप जास्त काही बोलणार नाही आहे. तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाची आणि शुभेच्छांची अपेक्षा करते. नमस्कार.
खरं तर सरांनी आत्ता मगाशी सांगितलं होतं की बऱ्याचशा मराठी चित्रपटसृष्टीमध्ये आता ट्रँगल्स यायला लागलेत, लव ट्रँगल्स असेल किंवा असेल. फार वर्षापूर्वी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये माहेरची साडी म्हणून चित्रपट येऊन गेलेला होता. आता त्यांनी म्हणाले की सासूबाई माझ्या फार फार छळ करतायत, त्यानुसार आता आपल्याला माहेरची साडी चित्रपटाची निश्चितपणानं आठवण झाली. ह्या सुद्धा चित्रपट पाहिल्यानंतर निश्चितच थोडासा त्या अँगलने जाईल असं मला आता वाटू लागलं आहे. परंतु स्त्रीची विविध रूपं आपण जनरली विचार करतो की आई, बहीण किंवा इतर प्रेमिका असेल, अशा अँगलमधून स्त्री दाखवली आणि आत्ता जे ह्या चित्रपटामध्ये स्त्रीची कोणती रूपं आहेत ते निश्चितपणानं पाहायला आवडेल. आपण सांगा काय यामध्ये भूमिका आहे?
नमस्कार, मी जागृती सुतार. मी या प्रोजेक्टमध्ये मेकअप डिपार्टमेंट सांभाळते.
तर ह्या मेकअप आर्टिस्ट आहेत, निश्चितपणानं त्यांचा मेकअप आपल्याला चित्रपटामध्ये उजळून दिसेलच. आपण सांगा, आपण कुठली भूमिका करताय आणि काय?
नमस्कार, मी शुभांगी सत्यवान गाजरे पंढरपूरवरून आले. मी या
आता तुम्ही पंढरपूरवरून आलाय, पण गाजरेच्या मळ्यातच तुमचं shooting चालू आहे, त्यामुळं दडपण नसेल तुम्हाला.
नाही नाही, <laughs> या चित्रपटामध्ये मी निर्माती आहे. असोसिएट डिरेक्टर टेक्निकल टीममध्ये पण काम करते. यामध्ये मी लीड रोल पण करते. चित्रीकरण खूप सुंदर चालू आहे आणि या म्हणजे परिसरातील मोडणी परिसर असो, अरण हे खूप सपोर्टिव्ह आहेत. चित्रीकरणाला साथ देत आहेत, त्रास वगैरे काही होत नाही. तर त्यांचे आभार मानू इच्छिते आणि तुम्ही सर्व प्रेक्षक असाच आम्हाला असंच प्रेम द्याल अशी अपेक्षा करते.
60 कलाकार असणारे चित्रपटामध्ये बारीक मोठ्या आणि मुख्य भूमिकेमध्ये आता आपल्यासोबत जगन्नाथ घाडगे असणार आहेत. बऱ्याच वेळा या आपल्या कालच्या मुलाखतीतसुद्धा आपला विषय झाला होता की ह्यांना नेमकं व्हिलन, सेकंड व्हिलन, थर्ड व्हिलनची भूमिका येते, पण आता या चित्रपटामध्ये तुम्हाला मुख्य भूमिका मिळते, कसं पाहताय?
मी जगन्नाथ घाडगे, <clears throat> आपला आसिफभाई तांबोळी आमचे डायरेक्टर सर, त्यांच्यात अहम चित्रपटात त्यांनी मला सेकंड व्हिलनची भूमिका दिली होती आणि ती अतिशय चांगल्या पद्धतीनं माझ्यातून त्यांनी काढून घेतलं. आणि ती जगणं विस्तवाचं ह्या चित्रपटामध्ये मला त्यांनी मुख्य व्हिलनची भूमिका दिली आहे आणि ती मी अतिशय अगदी जोरात चांगल्या पद्धतीने मी साकार करण्याचा प्रयत्न करणार आहे की ते लोकांना भावून जाईल. आणि हा चित्रपट ती जगणं विस्तवाचं हा जी चित्रपट आहे ती चित्रपट बघताना प्रत्येकालाच वाटणार आहे की हे आपल्या जीवनाशीच निगडीत कथा आहे. अशा पद्धतीनं डायरेक्टर सरांनी आणि लेखकांनी त्याचं ते जे चित्रीकरण करायचं आहे त्या पद्धतीने त्यांनी काढून घेणार आहेत.
म्हणजे तिसरा पुरस्कार मिळतोय म्हणायचं ह्या चित्रपटातील भूमिकेमुळे आपल्याला.
आणि दुसरं की इंटरनॅशनल फेस्टिवल 2022 आणि 2023 याचा सर्वोत्कृष्ट बेस्ट अवॉर्ड मला, सर्वोत्कृष्ट अभिनयाचं मला बेस्ट अवॉर्ड मिळालेला आहे. आणि याही पुढं अशा ज्या सरांच्या, आमच्या डायरेक्टर सरांनी जी माझ्याकडून काढून घेतलेलं ते अजून मी तिसरा अवॉर्ड मिळण्याचा मी अगदी अतोनात प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्याबद्दल तुमची शुभेच्छा मला सर्वांची आवश्यकता आहे. आणि हा चित्रपट सर्वांनी थिएटरमध्ये जाऊन अगदी सर्व कलाकारांचं कौतुक करावं एवढीच आपली अपेक्षा आहे.
आता या चित्रपटातील मुख्य भूमिकेत असलेलं पुरुष पात्र यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगणार आहे तुम्ही?
नमस्कार, मी डी जगदीशचंद्र. आत्तापर्यंत मी सगळे विलनचे निगेटिव्ह रोल केलेत. पहिल्यांदा मी पॉझिटिव्ह रोल करतो आहे आणि त्याच्यासाठी माझ्यावर एवढा विश्वास दाखवला त्याच्यासाठी मी त्यांना धन्यवाद करतो आणि अपेक्षा करतो की मी जे प्रयत्न करतो आहे तो सगळ्यांना आवडेल आणि सगळ्यांचा प्रेम आणि आशीर्वादाची मला गरज आहे आणि सर्वांनी भरभरून द्यावं. धन्यवाद.
तर ही सगळी टीम आपण पाहतोय, तुझी पण भूमिका आहे का त्याच्यामध्ये? आहे का?
माझा छोटा
काय नेमकी भूमिका सांग बरं.
जन्मलेल्या बाळापासून जवळजवळ 70 वर्षापर्यंत मुलं आहेत.
तुझं नाव सांग अगोदर.
माझं नाव शुभम कृष्णा सावंत.
काय भूमिका करतोय तू?
मी पोळाचा रोल करतोय आणि समधी माझे कौतुक करतात, हे चांगलं करतो हवला कमी वर्षात, हवला बालका असून सुद्धा हे हे मोठं होऊन लय मोठं होणार.
आय शाबाश.
बर बर बर. तुला पाठांतर वगैरे करताना डायलॉगचं काय अडचण वगैरे येते का काय?
नाही, एकदा मी ऐकलं ना तर ती ध्यानात ठेवतो.
बर, बापरे. तर हे आगामी चित्रपटसृष्टीतले हिरे असतील असे छोटे कलाकार आणि ग्रामीण भागातल्या कलाकारांना न्याय देण्यासाठी आसिफ तांबोळी दिग्दर्शित ती जगणं विस्तवाचं हा चित्रपट आता लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. खरं तर ही सगळी टीम जी आपण पाहतोय आत्ता स्क्रीनवरती, त्या कलाकारासह इतर कलाकारसुद्धा विविध लोकेशनवरती आपल्याच ग्रामीण भागात त्याचं shooting करणार आहेत. निश्चितपणानं हा प्रेक्षकांना हा चित्रपट निश्चितपणानं आवडेल यात शंका नाही. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, आरण.
Thank you.